उपचारादरम्यान कोरोना रुग्णांची आर्थिक लूट, मिरज येथील हॉस्पिटलवर गुन्हा. कोरोना संकटाच्या दुसऱ्या लाटेचा फटका तालुक्यातील अनेक रुग्णांना बसला आहे. अशातच मंगळवेढा तालुक्यातील हुन्नूर येथील रुग्णावर मिरज येथील अपेक्स हॉस्पिटलमध्ये उपचार करताना दुर्लक्ष करत 24 तासात 1,40,000 इतके बिल आकारल्याची तक्रार मृताच्या नातेवाईकांनी मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात दाखल केली. या प्रकरणात तालुक्यातील अनेक रुग्णांच्या नातेवाईकांना याच रुग्णालयात उपचार करताना आर्थिक फटका बसल्याची चर्चा सुरू झाली आहे. गुरुदेव महादेव कोरे राहणार हुन्नूर यांनी वडील महादेव आमगोंडा कोरे यांना कोरोना सदृश आजाराची लक्षणे दिसल्यानंतर सांगोला येथे उपचारासाठी दाखल केले होते. परंतु त्यांना अधिक त्रास झाल्यामुळे पुढील उपचारासाठी मिरज येथील अपेक्स रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. कोरे यांना रुग्णालयात दाखल केल्यापासून 24 तासात कोणते उपचार केले याची माहिती व्यवस्थापनाने नातेवाईकांना दिली नाही आणि उलट त्यांच्या वडिलांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले. त्यानंतर नातेवाईकांना प्रकृतीबाबतही कोणती माहिती दिली नाही. कोरे यांना रुग्णालयात दाखल केल्यापासून 24 तासात त्यांचा मृत्यू झाला. उपचारादरम्यान भरलेल्या बिलाची पावती मागितली असता तुम्हाला पावती हवी की रुग्णांवर उपचार असा सवाल येथील डॉक्टरांकडून उपस्थित करण्यात आला होता. मात्र रुग्णाचा मृत्यू झाला. या 24 तासात रुग्णालयाने बिल मात्र 1,40,000 रुपये भरून घेतले, परंतु उपचारादरम्यान कोणते उपचार केले व बिलाच्या पावत्या देण्यास टाळाटाळ करत त्यांची फसवणूक करण्यात आली. या रुग्णालयात कोरोना काळात 87 रुग्णांवर उपचारादरम्यान हयगय केल्याच्या आरोपावरून डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल आहे. कोरोना संकटाच्या दुसऱ्या लाटेत मंगळवेढ्यातील अनेक रुग्णांना कोरोना उपचारासाठी बेड उपलब्ध नसल्यामुळे सांगली जिल्ह्यातील मिरज, सांगली, जयसिंगपूर, इस्लामपूर या तालुक्यातील रुग्णालयांचा आधार घ्यावा लागला. परंतु येथील अनेक डॉक्टरांनी तालुक्यातील रुग्णांच्या नातेवाईकांकडून हात साफ करून घेतले. हुर हुन्नर बरोबरच भाळवणी, नंदेश्वर, हिवरगाव, खुपसंगी, भोसे येथील रुग्णांची देखील आर्थिक लूट केली असल्याची चर्चा या निमित्ताने सुरू झालेली आहे.